च्या हल्ल्यामुळं तमाम महाराष्ट्रातला बहुजन समाज दुखावला गेलाय. त्याला एक नंबरला कारणीभूत हे पोलीस प्रशासन आहे. ज्या पद्धतीनं त्यांनी दखल घ्यायला पाहिजे होती, त्यांनी दखल घेतलेली नाहीये. पी आय राजेंद्र टाकणे, स्थानिक भाजपचे आमदार, तीन दिवस अगोदर आरोपी येऊन अक्कलकोटमध्ये रेकी करून जातात. त्यांना ज्या स्थानिकांनी मदत केली आहे त्यांची नावं, त्यांचा सीडीआर, त्यांचे मोबाईलचे डिटेल्स हे डिपार्टमेंटने तपासलेलं नाहीत. आमच्या सगळ्यात मोठ्या नेत्यावर हल्ला झालाय आणि प्रशासनानं एका दिवसात जामीन होईल अशी कलम लावली काल. ज्यावेळेस आम्ही काल जाऊन भेटलो, त्यावेळेस फक्त दोन आरोपीला काल अटक झाली आणि त्यांना पीसी दिले. आमची एकच मागणी आहे, सर्व आरोपींना मोका लागलाच पाहिजे. सर्व आरोपींना, त्यांची गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. यातला एक आरोपी पॅरोलवर बाहेर आलाय. पॅरोलवर बाहेर आलेल्या गुंडाने सुद्धा हल्ल्यात सहभाग घेतलाय. त्याचे सुद्धा फुटेज लपवण्याचं काम पोलीस प्रशासनाने केलंय. प्रवीण दादांना जीवे मारण्याचा प्रयत्न होता, पण संभाजी ब्रिगेडचे जे काही ठराविक मावळे होते त्यांनी हल्ला स्वतःवर झेलला आणि प्रवीण दादांचा जीव वाचवला. जिथं निष्क्रिय पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने वागलंय त्याचा निषेध करून उद्याच्या अठरा तारखेला अक्कलकोट आम्ही पूर्णपणे बंद करणार आहोत आणि जोपर्यंत आरोपीला मोका लागणार नाही, सगळ्या यातले एकूण एक आरोपी जोपर्यंत डिपार्टमेंट पकडणार नाही, तोपर्यंत हे आंदोलन थांबणार नाही.
आठ आरोपी.